हिंदू धर्मात गायीला मातेचा दर्जा मिळाला आहे. गोमातेच्या या उदरात तेहतीस कोटी देवांचे स्थान मानले जाते. असे म्हणतात की स्वप्नात गाय दिसणे, स्वप्नात गायीला भाकरी खायला देणे किंवा स्वप्नात गायीला दूध प्यायला देण्याने आपल्याला अनेक इच्छांची पूर्ती लाभते. माणसाचे मुक्या प्राण्यांविषयी असलेल्या जिव्हाळ्याचे अनेक उदाहरणे आपण नित्यनेमाने पाहत आलो आहोत. असेच एक भूतदयेचे उदाहरण अकोला जिल्ह्याच्या कडेलगत असलेल्या ग्राम भौरद या गावातून पाहावयास मिळाले. येथील शेतकरी वैकुंठवासी तसेच हरिभक्त पारायण सौ मीराबाई शिंदे यांची सोनू नावाची पंचवीस वर्षीय गायीचा दत्त जयंतीच्या दिवशी स्वर्गवास झाला. तुर्तास कुटुंबियांचे डोळे पाणायला लागले. एकीकडे वारकरी संप्रदायात कीर्तनकार व संतांना हरिभक्त पारायण अर्थात परमपूज्य धर्मधुरंधर संबोधल्या जाते. त्या विचारांना जोपासून व गोमातेच्या सेवेची आस्था बाळगत भोरद येथील शिंदे कुटुंबियांनी आपल्या मृत गोमातेची माणसाप्रमाणे तेरवी साजरी करून एक नवा आदर्श प्रस्थापित केला आहे. या निमित्ताने भौरद येथे सांप्रदायिक भजनाच्या कार्यक्रमात संपूर्ण गावकऱ्यांसाठी जेवण देऊन सहा जानेवारी रोजी तेरवी करून सांगता करण्यात आली. या अनोख्या उपक्रमामुळे गोमातेच्या सेवेतील शिंदे कुटुंबियांची परिसरात चर्चा होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, भौरद, अकोला.